ने आज आ, आ, मी आणि समीर भाऊ भुजबळ ह्या दोघांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली त्यांच्याबरोबर जे आहे अनेक गोष्टीची चर्चा झाली सामाजिक आहेत राजकीय आहेत काय काय घडलं काय काय चालू आहे त्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं वर्तमानपत्रातून आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी मी पाहिलेल्या आहेत मी ऐकलेल्या आहेत आणि चर्चेनंतर त्यांनी मला सांगितलं की हे आपण मान्यच करायला पाहिजे की ह्या वेळेला हा जो महाविजय आपल्याला मिळालेला आहे महायुतीला याच्या मागं जे आहे ओबीसीचं आपल्याला जे पाठबळ मोठ्या प्रमाणावर लाभलं त्याचासुद्धा मोठा वाटा आहे इतर गोष्टींचा वाटा आहेच पण ओबीसीनी विशेषतः या वेळेला आपल्या महाजीला जो आशीर्वाद दिला त्याबद्दल आपण खरोखरच सगळ्यांचे आभार मानले पाहिजे आणि हे लक्षात घेऊन कुठल्याही परिस्थितीमध्ये च नुकसान होणार नाही याची काळजी मला सुद्धा खूप आहे आणि कदापि जे आहे ओबीसीचं नुकसान होऊ देणार सुद्धा नाही पण आता जे काही सुरू आहे साधारणपणे राज्यामध्ये आता पुढचे पाच सहा दिवस आपल्याला कल्पना आहे की मुलांना शाळा कॉलेज सुट्ट्या पडलेल्या आहेत आणि एक वेगळं वातावरण आहे एक अर्धा दिवस मला तुम्ही द्या अर्धा दिवसानंतर आपण पुन्हा भेटू आणि निश्चितपणे जे आहे काय ते एक चांगला मार्ग जे आहे याच्यातून निश्चितपणे आपण शोधून काढू आणि माझी आपल्याला विनंती आहे असं सुद्धा सांगा सगळ्यांना ओबीसी नेत्यांना मी जरूर त्याच्यावर साधक बाधक विचार करतो आहेत हा सुद्धा निरोप जो आहे ओबीसी आणि त्यांच्या ओबीसीना सपोर्ट करणारे सर्व जे काही घटक आहेत त्या सगळ्यांना सांगा की आपण थोडं शांततेनं घेऊया आणि एक दहा दहा बारा दिवसामध्ये आपल्याला जेवढं काही चांगलं काही करता येईल काही मार्ग काढता येईल त्याबद्दल सखोल चर्चा आपण करू